नमस्कार जालनाकर, तर आम्ही आलो दिवाळी निमित्त आज नवीन व्हरायटी घेऊन, जे की डिझायनर मध्ये आहे, डोला सिल्क फॅब्रिक मध्ये. हे बघू शकता तुम्ही, साडी किती सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला टोटल सहा कलर मिळतील आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता किती छान असं विनिंग वर्क केलेलं आहे साडीवरती, पूर्ण विनिंग वर्क आहे. त्याच नंतर याच्यामध्ये टोटल सहा कलरची मॅचिंग. तर या साड्यामध्ये टोटल सहा कलर कोणते ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता मेहंदी कलर सुद्धा यामध्ये आहे, त्याच नंतर येलो कलर सुद्धा आहे, त्याच नंतर मरून कलर सुद्धा आहे, त्याच नंतर असा न्यू पॅटर्न आलेला जसा रामा ग्रीन कलर आहे यामध्ये, त्याच नंतर राणी सुद्धा आहे यामध्ये. आणि हा तर सुंदर कलर आहे, एकदम फ्रेश कलर मध्ये बघू शकता. मध्ये कलर डिझाईन तर भरपूर चांगले आहेत. तर या साड्या खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचंय द्वारकादास शामकुमार, जुना मोंढा, जालना येथे.